आम्ही आणि बच्चू भाऊ कडू आम्ही दोघेही election commision of इंडियाची भेट घेणार आहोत. त्या ठिकाणी markadwadi धानोरे या ठिकाणच्या लोकांची प्रतिज्ञापत्र की आम्ही एवढं मतदान केलेलं होतं आणि आमची मतं गेली कुठं आणि त्याची तपासणी करून द्या, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
राजीनामा कधी देणार?
आणि त्याच दिवशी हा माझा राजीनामा त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि इलेक्शन कमिशनकडे मी माझ्या मतदारसंघाचा म्हणजे आमदारकीचा त्या ठिकाणी राजीनामा देतोय. या माळशिरस तालुक्यामध्ये पुन्हा निवडणूक तुम्ही घेतली पाहिजे ही भूमिका
बॅलेटवर घेतली पाहिजे.
बॅलेटवरती घेतली पाहिजे किंवा व्हीव्हीपॅट मधून चिठ्ठी बाहेर आमच्या मतदाराच्या हातामध्ये आली पाहिजे आणि त्या पद्धतीची निवडणूक या <clears throat> मतदारसंघामध्ये झाली पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहोत.
या माणसाला सद्गृहस्थ म्हणता येत नाही, म्हणून आम्ही यांना लाळघोटे म्हणतो. या लाळघोट्या माणसाचं नाव आहे उत्तम जानकर. हा राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस गटाचा एक आमदार आहे आणि यानेच तो markadwadi मधला मरकटलीलांचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. गेल्या अनेक महिन्यांपासून म्हणजेच निवडून आल्यापासून हा माणूस रोज ईव्हीएमच्या नावाने बोंब मारतोय आणि आता या माणसाचं म्हणणं असं आहे की मी निवडणूक आयोगाकडे जाणार आहे आणि माझ्या आमदारकीचा राजीनामा देणार आहे. या माणसाने आमदारकीचा राजीनामा देणं कसं योग्य आहे हे आजच्या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. या मूर्ख माणसाचे सगळे प्रताप आज आम्ही तुम्हाला उघड करून सांगणार आहोत. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे प्रभू श्री रामांचं नाव घेऊया. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची छोटीशी क्लिप बघूया.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांच्या या मूळ पवित्र रामभजनाच्या संपूर्ण व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः ऐका, आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा. काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच महाप्रपंच दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या.
तर मूळ मुद्दा असा आहे की या उत्तम जानकर नावाच्या माणसाची एक खास ओळख आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान हा माणूस सुप्रिया सुळे यांचा प्रचार करण्यासाठी baramati मध्ये आला. baramati मध्ये एक सभा भरलेली होती. या सभेमध्ये या माणसाने गणपती बाप्पाबद्दल अत्यंत घाणेरडं आणि आक्षेपार्ह असं विधान केलं. याचं म्हणणं असं होतं की शरद पवार यांनी baramati मध्ये एक गणपती बसवला, त्यानंतर असं कळलं की हा गणपती दारू प्यायला आणि मग शरद पवारांनी त्या गणपतीचं दीड दिवसातच विसर्जन करून टाकलं. अजित पवार यांना टार्गेट करत त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी या माणसाने गणपती बाप्पा दारू प्यायला असं उदाहरण दिलं. तिथंच या माणसाचं थोबाड चपलीनं फोडायला पाहिजे होतं, मात्र एवढी डेअरिंग कोणी केली नाही. आणि महाराष्ट्राचं दुर्दैव असं आहे की आज हा नालायक माणूस शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. markadwadi जे गाव आहे ते या उत्तम जानकर यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये येतं. या माणसाचं म्हणणं असं आहे की markadwadi हे अख्खं गाव माझं आहे, अख्ख्या गावाचं मतदान मलाच पडत असतं, मात्र यावेळी माझ्या विरोधात मतदान कसं काय झालं बाबा? मग ह्या माणसाने गावामध्ये चिठ्ठ्या वाटल्या आणि त्या चिठ्ठ्यांवर लोकांकडून लिहून घेतलं की खरं खरं सांगा बरं तुम्ही कोणाला मतदान केलं. आणि मग यानं त्या चिठ्ठ्या गोळा केल्या आणि अशी बोंब मारायला सुरुवात केली की बघा, बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेतल्या असत्या तर सगळं मतदान मलाच झालं असतं. हा निव्वळ वाह्यातपणा आहे, हा निव्वळ मूर्खपणा आहे. पुढे जाऊन हा माणूस एक महिन्यानंतर पुन्हा मीडियासमोर आला आणि मीडियासमोर येऊन याने बोंब मारायला सुरुवात केली की अजित पवार यांच्या गटाचे केवळ फक्त चौदाच आमदार निवडून आले असते किंवा निवडून आलेले आहेत, भाजपचे फक्त सदुसष्ट आमदारच निवडून आलेले आहेत आणि शिंदे सेनेचे फक्त पंधरा ते वीसच आमदार निवडून आलेले आहेत. आणि हा सगळा सर्वे या माणसाने स्वतः केलेला आहे. म्हणजे इतर सर्वे करणारे जेवढे सफोलॉजिस्ट आहेत हे सगळेजण मूर्ख ठरतात आणि हाच फक्त एकटा हुशार ठरतो. या माणसाने ई व्ही एम वरून बोंब मारायला सुरुवात केली. markadwadi या गावामध्ये मरकटलीला चालू केल्या. मग नेहमीप्रमाणे मीडियाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यासाठी काका म्हणजेच शरदचंद्र पवार या उत्तम जानकरला भेटण्यासाठी markadwadi मध्ये गेले. markadwadi मध्ये जाऊन शरद पवार यांनी देखील ई व्ही एमच्या नावाने रडारड करायला सुरुवात केली. नंतर मात्र शरद पवार यांच्या लक्षात आलं की ही रडारड कदाचित आपल्याच अंगलट येऊ शकते. त्यामुळे कालांतराने शरद पवार यांनी ई व्ही एमवर बोलणं बंद करून टाकलं. यानंतर सुप्रिया सुळे यांनी सुद्धा सुरुवातीला ई व्ही एमवर शंका व्यक्त केलेली होती. पार्थ पवार हे जे अजितदादा पवार यांच्या विरोधात शरदचंद्र पवार गटाकडून उभे होते ते baramati मधून पडले.
आणि त्यांनी निवडणूक आयोगामध्ये तक्रार दाखल करण्याची तयारी सुरू केली तेव्हा सुप्रिया सुळे यांनी त्यांना अडवलं आणि सुप्रिया सुळे असं म्हटल्या की अरे चार वेळा मी स्वतः ईव्हीएम वर निवडून आलेले आहे, तेव्हा ईव्हीएम वर आपण शंका कशी घेऊ शकतो बरं? आता नीट विचार करा मित्रांनो, यांच्याच गटाचे वरिष्ठ नेते म्हणजे शरद पवार आणि सुप्रिया सुळे ईव्हीएम बद्दल काहीही बोलायला तयार नाहीत. सुप्रिया सुळे यांनी तर ईव्हीएम ला क्लीन चिट दिलेली आहे, तरी सुद्धा हा माणूस मीडियाचं लक्ष स्वतःकडे वेधून घेण्यासाठी रोज ईव्हीएमच्या नावाने बोंब मारतो. आता या माणसाचं म्हणजे या आमदाराचं असं म्हणणं आहे की मी लवकरच निवडणूक आयोगाला भेटणार आहे, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन मी माझा राजीनामा निवडणूक आयोगाकडे सादर करणार आहे. आता ह्या माणसाचा मूर्खपणा यातून सिद्ध होतो. एखाद्या आमदाराला किंवा खासदाराला त्याचा जर राजीनामा द्यायचा असेल तर आमदाराने आपला राजीनामा विधानसभेचे जे अध्यक्ष असतात त्यांच्याकडे द्यायचा असतो, किंवा खासदाराला जर राजीनामा द्यायचा असेल तर त्याने लोकसभेचे जे अध्यक्ष असतात त्यांच्याकडे आपला राजीनामा द्यावा लागतो. या माणसाला जर खरंच आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यायचा आहे तर यांनी विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्याकडे आपला राजीनामा द्यायला पाहिजे. आणि जर खरंच या माणसाच्या डॅशमध्ये दम असेल तर यानं तसं केलं पाहिजे. यानं तसं केल्यानंतर ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी क्षणाचाही विलंब न करता गणपती बाप्पांचा अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये अवमान करणाऱ्या या नालायक उत्तम जानकर नावाच्या लाळघोट्याला तात्काळ निलंबित करून टाकायला पाहिजे आणि याचा राजीनामा हा ॲक्सेप्ट केला पाहिजे. ज्या माणसाला राजीनामा कुठे सादर करावा एवढी सुद्धा अक्कल नाही आणि असा माणूस आमदार आहे, हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे मित्रांनो. हा माणूस गेल्या अनेक महिन्यांपासून अनेक दिवसांपासून बोंब मारत फिरत आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, हवा तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो आणि मग नंतर मी राजीनामा दिल्यानंतर पोटनिवडणूक घ्या आणि ही पोटनिवडणूक बॅलेट पेपरवर घ्या, असं म्हणत या माणसाने रान उठवण्याचा प्रयत्न केला. याला बच्चू कडू यांनी सुद्धा काही प्रमाणामध्ये काही अंशामध्ये साथ दिली. त्याचं कारणही स्पष्ट आहे, बच्चू कडू यांचा पराभव झालेला आहे आणि हा पराभव बच्चू कडू यांच्या जिव्हारी देखील बराच लागलेला आहे. बच्चू कडू या पराभवाच्या धक्क्यातून अजूनही सावरलेले नाहीत, त्यामुळे बच्चू कडू सुद्धा या माणसासोबत निवडणूक अधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहेत. आता अर्थात बच्चू कडू निवडून आलेले नाहीयेत, त्यामुळे ते काही त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देऊ शकत नाहीत. मात्र त्यांची जी संघटना आहे, त्यांचा जो पक्ष आहे प्रहार पक्ष, त्याचा राजीनामा मात्र ते निवडणूक आयोगाकडे नक्कीच देऊ शकतात आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी जोर लावून करू शकतात. खरं तर आम्हाला असं वाटतं की शरदचंद्र पवार गटाचे जेवढे जे काही दहा आमदार निवडून आलेले आहेत या सगळ्यांनीच राजीनामे देऊन टाकायला पाहिजेत, कारण हे काहीच कामाचे नाही आहेत. तिकडे रोहित पवार सुद्धा मीडियाचं अटेन्शन मिळवण्यासाठी काहीतरी अदवा तदवा बोलत असतात, इकडे हा उत्तम जानकर सारखा नालायक माणूस काहीतरी अदवा तदवा बोलत असतो. यांच्यातच आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचा प्रदेशाध्यक्ष कोण होणार यावरून सुद्धा रस्सीखेच सुरू आहे. जयंत पाटील यांनी तर विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्या लागल्या नांगी टाकली होती आणि असं सांगितलं होतं की devendra fadanvis यांनी आमच्या जुन्या फायली काढून आमच्यावर कारवाई करू नये, सुडाचं राजकारण करू नये. म्हणजे आम्ही कितीही भ्रष्टाचार करणार, आम्ही कितीही पैसा खाणार, आम्ही सरकारी तिजोरी मनसोक्त लुटणार, मात्र कृपा करून आमच्यावर कारवाई करू नका. आतापर्यंत आम्ही जो पैसा खाल्लेला आहे तो आम्हाला पचवू द्या. पुढे पाच वर्षानंतर परत जर आमचं सरकार आलं तर मात्र आम्ही तुमच्या सगळ्या फायली बाहेर काढणार. मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो, राजीनामा देतो असं म्हणणं अत्यंत सोपं असतं, मात्र प्रत्यक्षात कोणीही असं करत नाही. कोणीही आपल्या आमदारकीचा राजीनामा देत नाही. या उत्तम जानकरला सुद्धा माहीत आहे की आपण जर खरंच राजीनामा दिला तर पुन्हा भविष्यात आयुष्यात कधी निवडून येण्याची आपली अजिबातच शक्यता नाही. आता साधं उदाहरण बघा, आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देताना उद्धव ठाकरे म्हणजेच आपले कोमटराव हे सुद्धा किती गळा फाडू फाडू सांगत होते की मी माझा विधान परिषदेचा राजीनामा सुद्धा देणार आहे आमदारकीचा. दिला का आतापर्यंत? नाही दिला. एवढंच काय, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये devendra fadanvis मुख्यमंत्री असताना कोमटरावांचे जे आमदार होते ते राजीनामे खिशात घेऊन हिंडत होते, परंतु एकाची तरी डेअरिंग झाली का राजीनामा देण्याची? अजिबातच नाही. त्याचप्रमाणे हा उत्तम जानकर नावाचा राजकारणातला नवा विदूषक राजीनामा देणार नाही, मात्र राजीनामा देतो असं सांगून मीडियाचं लक्ष आपल्याकडे वळवून घेऊन आपलं महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न हा माणूस करतोय. मात्र हा माणूस किती मूर्ख आहे हे त्याच्या वागण्या बोलण्यातून वेळोवेळी सिद्ध होत आलेलं आहे. या माणसाला जर खरंच राजीनामा द्यायचा होता तर ह्याने केव्हाच आपला राजीनामा पक्षाध्यक्ष पक्षश्रेष्ठी शरदचंद्रजी पवार आणि जयंत पाटील यांच्याकडे पाठवला असता. मात्र या माणसानं तसं केलेलं आहे का? तर नाही. हा माणूस म्हणतो की मी आता निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार आहे आणि माझा राजीनामा देणार आहे. अहो, निवडणूक आयोग जो असतो तो राजीनामे स्वीकारण्यासाठी नसतो, तो केवळ निवडणूक झाल्यानंतर निवडून आलेल्या उमेदवारांना प्रमाणपत्र देत असतो. राजीनामा देण्याचा किंवा घेण्याचा अधिकार हा निवडणूक अधिकाराकडे नाही, निवडणूक आयोगाकडे नाही. इतकं कळण्यास इतकी सुद्धा बुद्धी या माणसाकडे नसावी. त्याचं कारणही स्पष्ट आहे. जो गणपती बाप्पाला नावं ठेवतो, जी बुद्धीची देवता आहे ती दारू प्यायली असं बेतालपणे बोलून टाळ्या शिट्ट्या मिळवतो, त्या माणसावर गणपती बाप्पा बुद्धीची कृपा करेल असं अजिबातच होणं शक्य नाहीये. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाने या माणसाची बुद्धी भ्रष्ट करून टाकलेली आहे आणि म्हणूनच हा असा भ्रमिष्टासारखा वागत आहे. जे जे कोणी हिंदू देवी देवतांची टिंगलटवाळी करतील त्यांचे असेच हाल होणार आहेत. सनातनी हिंदू धर्मावर टीका टिप्पणी केल्यानंतर आपल्याला शिट्ट्या मिळतील, टाळ्या मिळतील, मात्र आता इथून पुढे जोडे सुद्धा मिळतील हे या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. विशेष लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की हिंदू देवी देवतांची टिंगलटवाळी करणारे सगळेच जण हे शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि उबाठा गटामध्ये आहेत. उबाठा गटामध्ये तर या सगळ्यांच्या म्हणजे हिंदू देवी देवतांची, सनातनी हिंदूंची टिंगलटवाळी करणाऱ्यांची म्होरक्या सुषमाबाई अंधारे बसलेली आहे. तर शरदचंद्र पवार यांच्याकडे बी ग्रेडची संघटना आहे, सोबतच उत्तम जानकर, ज्ञानेश महाराव यांच्यासारखे महाभाग सुद्धा आहेतच आणि यांना शरदचंद्र पवार एका शब्दाने सुद्धा टोकत नाहीत, रोखत नाहीत. याचाच अर्थ असा आहे की यांच्या आडून शरदचंद्र पवार हेच हिंदू समाजाची, हिंदू देवी देवतांची टिंगलटवाळी करत आहेत. कारण शरदचंद्र पवार हे सुद्धा या अगोदर बोललेले होते की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने दाखवून दिलेलं आहे की मतदार म्हणून आम्ही तुमचे बाप आहोत. मित्रांनो, उत्तम जानकर हा माणूस मूर्ख आहे. निवडणूक आयोगाकडे जाऊन त्यांची भेट घेणं हा निव्वळ एक स्टंट आहे. या स्टंटला अजिबातच गांभीर्याने घेण्याची काहीच गरज नाही. मात्र या माणसांचा भंपकपणा, या माणसांचा खोटारडेपणा, नालायकपणा वेळोवेळी जनतेसमोर येणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून लोकांचे डोळे उघडतील. म्हणून हा व्हिडिओ प्रपंच. बाकी या माणसाच्या निवडणूक आयोगाच्या भेटीमध्ये विशेष काहीही घडणार नाही हे वेगळं सांगण्याची गरजच नाही आहे. हिंदू देवी देवतांची टिंगल करणाऱ्यांची नासाडी होणार आहेच. गणपती बाप्पा, प्रभू श्री राम यांच्यावर अभद्र टीका टिप्पणी करणाऱ्यांचे हाल होणार हे वेगळं सांगण्याची अजिबातच गरज नाही. हिंदूंच्या श्रद्धेला अपमानित करण्याची कुठलीही संधी ही नालायक मंडळी अजिबातच सोडत नाहीत. मात्र आपण यांच्या कुठल्याही असल्या घाणेरड्या कृत्याला भीक न घालता आपली श्रद्धास्थानं नेहमीच जपावीत. म्हणूनच विनंती आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. म्हणजे आपल्याला असल्या ह्या नालायकांची तोंड बंद करण्यासाठी आपल्याकडे सुद्धा माहितीचा साठा असेल. तेव्हा प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओच्या लिंकला अवश्य क्लिक करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप जॉईन बटनला क्लिक करून अवश्य घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या आर्थिक रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना उपक्रम धडाडीने राबवता येतील. म्हणून पुन्हा विनंती, सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेल्या जॉईन या बटनला क्लिक करून केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या कमेंट्ससाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. उत्तम जानकर सारख्यांना जोडे मारण्यासाठी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.